शेतात गुडघाभर साचले पाणी शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरवल्याने शेतकरी संकटात धुळे शहरासह परिसरात पहाटेच्या सुमारास झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचे नुकसान झाले आहे या झालेल्या पावसामुळे मका हरभरा गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे धुळे तालुक्यातील आर्णी शिवारात मक्याच्या शेतात गुडघाभर पाणी साचल्याने मका पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे यामुळे शेतकरी दीपक पाटील यांच्या हातातोंडाशी आलेला मका पीक पाण्यामुळे पूर्णतः सडून गेले असून शेतकऱ्यांचे लाख रुपयांचे नुकसान झाले आहे आमचे झालेले नुकसान सरकार भरून काढू शकत नाही यामुळे सरकारकडून आम्हाला कोणती अपेक्षा राहिलेला नाही अशी संतप्त प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी व्यक्त केली काल रात्री धुळे तालुक्यात मुसळधार पाऊस झाल्यामुळे आरने शिवारात पण त्याचे परिणाम दिसून आले आहेत एकदम पावसाने एकदम भयानक परिस्थिती निर्माण केलेली आहे मक्का पिकासह कापूस तसेच सोयाबीन पिकाच्या आतुनात नुकसान झालेले आहे अक्षरशः मक्काचा प्लॉट हे गुडगाव एवढ्या पाण्यामध्ये बुडून आहेत आणि मक्काचे कणस देखील पाण्यामध्ये आहेत एकदम भयानक परिस्थिती निर्माण झाली म्हणून शासनाने याची योग्य ती दखल घेऊन आपले पंचनाम्याचे आदेश द्यावे आणि योग्य तो पंचनामा करून शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळून द्यावी ही अशी विनंती शेतकऱ्यांतर्फे मी करत आहे धन्यवाद काय नेमकं कुठे राहिला शेत कुठे मी आर्मीमध्ये राहतो तालुका जिल्हा आर्णी धुळे अशी गोष्ट आहे आम्ही जेणेकरून शेजारा पाजारांकडनं पाणी घेतलं मोबदल्याने पाणी घेतलं आम्हाला पाण्याचा साधन नाही आम्ही तरी जगवलं मक्यांना मक्याला पण गोष्ट अशी झाली दादा जगवत असताना मुकी घास आला तोंडावर घास आला आमचा आणि तोंडावर घास आणून मक्की कापला होता मोडला होता मोडल्यानंतर आम्ही ज्या जमिनीवर पाच सात दिवस तरी लागतील भाऊ याला सुकायला आम्ही तसा टाकला होता त्याचे पण आमचं गोष्ट अशी झाली तर लगेच निसर्गाचा आमच्यावर का कोप झाला का देवाचा कोपचा कारण आम्ही शिकलेलो नाही शिकलेलो जर राहिलो असतं तर म्हणलं असतं की बो नाही बो निसर्गाच देणे पण आमची एकच म्हणून की नाही बो देवाचा आमच्यावर कोप झाला आम्ही कारण आनाडी लोक आहेत ना आम्हाला समजत नाही जर कधी सरकारला आमची खरंच माया असन सरकार मायबाप असन आमच्यासाठी तर आमची ही एवढी नुकसान जी झालेली त्या नुकसानीचं भरपाई आम्हाला द्यावा ही सरकारला आमची आम नुकसान झालं आमचं कमीत कमी दादा आठ आठ बिघे म्हणजे दोन अडीच तीन लाखापर्यंत आमचं नुकसान झालेलं आहे हा त्याच्यामध्ये बी बियाणं आहे आम्हाला ते कोर करावं लागतं निधे निधी आमच्याला एवढीच अपेक्षा आहे सरकार आमच्या बी बियाणाचा तरी बी बियाणं खताचा तरी आम्हाला मोबदला द्यावा एवढं तर आम्हाला आम्हाला माहिती आहे सरकार आम्हाला पुरे पूर्ण देऊ शकणार नाही आणि तेवढी सरकारमध्ये कॅपॅसिटी सरकार फक्त समृद्धी मार्गामध्ये मा चाललेलं आहे परंतु इथं शेतामध्ये काय पिकत आहे ज्या मार्गावर गाड्या चालत आहे शेतापासून येत आहे पण शेतावर करणं संपूर्ण डायरेक्ट दुर्लक्ष करताय हे सरकार अरे तुमचं पानच रस्ते नाही शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही इथं आम्हाला खड्डेच खड्डे राहत आहे रक्षामध्ये आणि तुम्ही समृद्ध महामार्गामध्ये चाललाय अरे भारत म्हणजे कृषी प्रधान देश आहे तुम्ही शेतकऱ्यांसाठी काय केलं हे तुमचं दुर्दैव आहे शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांसाठी तुम्ही काही करू शकत नाही तुम्ही एकदम पांगे लुगडे लुंगडे झालेले आहेत या ठिकाणी माहिती अशी गोष्ट आहे दादा